माझे नाव आनंदी उमेश टोंगे आहे. आज आपण चंडूल पक्षाची गोष्ट ऐकू. एक होता चंडूल पक्षी. चंडूल पक्षी तो जंगलात राहायचा. एके दिवशी एक माणूस आला. माणूस डोक्यावर एक टोपला होता, त्याच्यात आळ्या होत्या. आळ्या ते बघून खूप आनंदी झाला. तो आरडत आरडत म्हणतो. तो माणूस इकडे तिकडे बघतो, पुन्हा तो वर बघतो. तो चंडोल पक्षी आवाज देतो. तो त्या माणसांना म्हणते, काय? ती चंडोल पक्षी म्हणतोय, मला आळ्याचं टोपलं दे. माणूस म्हणते, तुझ्याकडं काय पैसे नाही, काही नाही. तर तो पक्षी म्हणतो, माझ्या अंगावरचे तुला रंगीबिरंगी केस देतो. तो रोज रोज यायचा तो. मग चंडोल पक्षी त्याला पंख द्यायचा. पंख देत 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 एक दिवस उन्हाळा आला. उन्हाळा आला, हिवाळा आला की त्याला थंडी वाजायली. थंडी वाजायली. मग त्याचा एक मित्र आला. मित्र म्हणला, तू काय घाबरलास, रडतोस? ते म्हणतोय, मी आयतं खाल्लं, त्यामुळं मला थंडी वाजते. धन्यवाद.